दिवाळी फराळमध्ये आज मला इथं बनवायचं होतं पातळ पोह्यांचा चिवडा आणि खाऱ्या शंकरपाळ्या. पण आज पावसानेच घाणा घेतला, त्याच्यामुळे दिवसभर मला काही घरातून बाहेरच पडता आलं नाही. मग शेवटी संध्याकाळी मी इथं बाहेर चुलीवरती बघा खुसखुशीत अशा एकदम अशा खाऱ्या शंकरपाळ्या मी इथं बनवून घेतल्या. तर कशा बनवल्यात त्या आपण बघूया. तर चला, तर इथं ना मी 1 किलो मैदा घेतला आणि त्याच्यासाठी ना मोठे 4 चमचे होईल एवढं मी इथं काळे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही हवे तर पांढरे तीळ पण वापरू शकता. त्याच्यानंतर इथं मी मोठे 3 चमचे जिरे घेतलेले आहेत, 1-2 चमचे मी इथं ओवा हातावरती चांगला चोळून घातलेला आहे. त्याच्यानंतर इथं ना मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि अगदी थोडीशी ना इथं मी हिंग पावडर घातलेली, म्हणजे पाव चमचा. आणि परत चवीपुरतं मीठ घातलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक मोठे 3 चमचे होईल एवढं मी इथं कडक तेलाचं ना मोहन घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. गरम होतं अगोदर चमचनं मिक्स केलं आणि परत हाताने सगळीकडे व्यवस्थित पूर्ण ते मोहन मिक्स करून घेतलं. आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून ना आता ह्याचा छान असा गोळा करून घ्यायचा. गोळा जास्त घट्टही नसावा आणि जास्त पातळही नसावा. तर इथं बघू शकता ह्या पद्धतीने मी इथं आता गोळा करून घेतलेला आहे. ह्याला तेलाचा हात लावला आणि आता हे ना मी एक 10 मिनिटासाठी असंच झाकून बंद करून ठेवते. आणि मग त्याच्यानंतर परत एकदा आपण हलक्या हाताने त्याला थोडंसं मळून घ्यायचं नॉर्मल. आणि हे बघा इथं बघू शकता कलर तर किती छान आलाय ना आपल्या हळदीमुळे. तर इकडं तेल गरम होत होतं, तर म्हटलं चला आता लाटून घेऊया. आणि ज्या आपण गोड शंकरपाळ्या बनवतो ना तर त्या आपण जाडसर लाटतो, कारण त्याचे लेअर भरपूर पडतात. पण ज्यावेळेस खाऱ्या शंकरपाळ्या करतो ना तर चपातीपेक्षा सुद्धा आपल्याला जास्त पातळ बनवावी लागते याची लाटी, तेव्हा ह्याच्या पूर्ण अशा खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. हे इथं बघू शकताय बघा, कारण ना थोडीशी जरी ही शंकरपाळी जाड राहिली ना तर आतून ना अशी थोडीशी कच्ची लागल्यासारखी लागते आणि मऊ पडतात. आणि कसं आहे ना, आपण हे काय तुपात केलेलं नसतं, फक्त तेलाचं मोहन घातलेलं असतं, त्याच्यामुळे एकदम होईल थोडं पातळ अशी लाटून घ्यायची आणि त्याच्यानंतर खमंग अशी ना गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ना तळून घ्यायची. तर इथं बघा बघू शकताय आत्ताच किती खुसखुशीत आवाज येतोय त्याचा. आणि इथं मग माझ्या आता सगळ्या शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत आणि साधारण किलोमध्ये ना आपली परात भरून एवढ्या शंकरपाळ्या इथं झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला अगदी जवळून सुद्धा दाखवते, खूप छान आणि एकदम असं पापडी चाट खाल्ल्यासारखी जी पापडी असते ना तशी लागते शंकरपाळे. खूप मस्त, सारखं गोड आपल्याला खाऊ वाटत नाही. हे बघा खूप खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय.